काय बनवू तुला नाश्त्याला? पास्ता बनवायचा? ठीक आहे, आत्ता बनवते. त्यासाठी मी एक छोटं भांडं घेतलं, त्यामध्ये मला जेवढा हवा आहे तेवढा मी पास्ता काढून घेत आहे. पास्ता मी काढून घेतला. नंतर दुसऱ्या भांड्यामध्ये मी थोडं पाणी उकडायला ठेवलं आहे. पाणी उकळत असताना त्यामध्ये थोडं मीठ घातलंय. पाणी बघा असं उकळून झाले, थोडंसं गरम झालेलं आहे. गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी टाकलाय पास्ता. पास्ता माझा इकडे उकळतोय, म्हणजे मुलं असं शिजला ना छान आणि शिवमध्ये आलाच पाहिजे.
त्यांना
नाश्ता
बनव.
बनवू, ठीक आहे. नंतर पास्ता उकळून झाल्यानंतर मी एका चाळणीमध्ये गाळून घेतेय.
काय बनवलं तू?
गाळून झाल्यानंतर एका साईडला मी तेलसुद्धा तापवायला ठेवलेलं आहे.
पास्ता.
तेल तापल्यानंतर थोडंसं पहिले अगोदर मी मोहरी टाकली, ती अशी तडतड झाली. तडतड झाल्यानंतर मी इथे जिरासुद्धा टाकून घेतलाय. त्यानंतर कट केलेला कांदासुद्धा टाकून घेतलाय. कांदा झाल्यानंतर मी टोमॅटो टाकून घेत आहे. त्यामध्ये टोमॅटो झाल्यानंतर मी थोडीशी हळदसुद्धा घालत आहे. हळद झाल्यानंतर मी थोडीशी लाल मिरची पावडरसुद्धा टाकत आहे. लाल मिरची पावडर झाल्यानंतर आपला पास्तासुद्धा टाकून घ्यायचा आहे. पास्ता असा छान फिरवून घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडंसं वरतून मीठसुद्धा घालायचं आहे, कोथिंबीर घालायची आहे. परत पास्ता असा कमी गॅसवर छान होऊ द्यायचा आहे.
अरे चमच्याने खायचं ना आता मला.
तर मग चला तर मग आता आपला पास्ता अशा प्रकारे रेडी झाला आहे. कसा झाला शिव नाश्ता?
छान.
छान झाला. बघा तर शिवला खूप आवडला आहे. तुम्हाला पण व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you. Subscribe करायला विसरू नका.
कसा झाला शिव?
छान छान.
छान छान. आवडलं? आवडलं तुला?